आम्ही आता ढेऱ्याचे आंबे घेऊन आलो आहोत घरी. तर नमस्कार मंडळी, मी आज आलो गावाला कुंभारखाणीमध्ये गडगेवाडी येथे. आज तुम्ही पाहू शकता, आज आपल्या इथे एक असं आंब्याचं एक झाड आहे, ज्याला आज तीनशे वर्ष झाले आंब्याच्या झाडाला. आज त्या झाडाचा आज वाढदिवस सुद्धा साजरा केला जाणार आहे. तुम्ही पब्लिक बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आता. चला तर मग, हे बघा सगळे आंबा पड पडतील ना म्हणून सगळे थांबलेले आहेत वाट बघत आंब्याची. साऊला एक आमचा आंबा भेटला आहे.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर पाहिजे, मी नाही जाणार.
इथे बघा सगळे सगळे थांबले, सगळे थांबलेत आज. अक्षुताई पण आज आलेली आहे.
हम्म.
आणि आज सगळे हे गडगेवाडीतल्या आंब्याचं म्हणजे ढेऱ्या आंब्याचं आज वाढदिवस आम्ही करणार आहोत, कारण खूप वर्ष गेली, खूप वर्ष हा आंबा आंबे देतो आणि एक चांगली चव असणारा हा आंबा आहे. त्यासाठी आज वाढदिवसासाठी थांबलेले आहेत सर्व इथे. आज ढेऱ्याचाच वाढदिवस करणार आहोत आम्ही सर्वजण वाडकरी. काय एवढ्या चिंतेत काय आहेस?
नाही नाही, आम्ही आंबा पडायची वाट बघतोय. हे जे झाड आहे ना, ह्याचा आज वाढदिवस आहे आणि हे झाड वीसशे का दोनशे तीनशे वर्ष आहे असे आमच्या माहितीप्रमाणे.
अच्छा, हा, अच्छा, हा
आणि अख्ख्या पंचक्रोशीमध्ये या आंब्या या आंब्याला जी चव आहे ती तुम्हाला कुठच्याच आंब्याला मिळणार नाही.
हा
त्याच्यामुळे तुम्ही आता हे जी लोक बघताय ते सगळे त्या आंबा जो पिकायला आलाय त्याची पडायची वाट बघतायत. ते बघून घ्या इथे सगळ्यांना.
हा आंबा चोर आम्हाला सांगतो आंबा खाल्ला नाहीये, सकाळपासून चार आंबे खाल्ले नाहीत, तरी पण आता म्हणेल की मी अजून आंबा चव नाही घेतली आहे आंब्याची सुद्धा. साल पण चावून खातो आणि बाटा पण चुपून खातो,
आता गिळतो,
या आंब्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
गिळतो. नमस्कार मंडळी, आपण बघू शकता सुनील मुरारी आहेत. हे ढेरे आंब्याबद्दल काय सांगतात बघूया आता. तुम्ही काय माहिती सांगू शकता ढेरे आंब्याबद्दल?
अं, ढेरांबा हा बरेच मी बालपणापासून असा पाहत आलो आहे. एक तीनशे वर्षापूर्वीचा हा ढेरा आंबा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याची चव ही या हापूस आंब्यापेक्षा जबरदस्त आहे. अं, हे आता प्रत्येक हे लोक असे जमा झाले, प्रत्येक हे आंब्यासाठीच उभे आहेत. असा अनुभव, हा अनुभव म्हणजे विचे- वेगळाच प्रकार आहे. हे लोक आहेत जमलेले सर्व या आंब्यासाठीच उभे आहेत. हे उदय भोजने बालपणीचे मित्र, आंबे चोरायचे पहिले.
त्याचा बर्थडे आहे.
<laughs>
हा हा आता विकत घेत आहेत.
आता विकत घेतात.
हा बघा, हा ढेरा आंबा आहे असा प्रकारे एकदम खायला मस्त. हे बघा सगळे थांबलेत आता सुद्धा, एक एक प्लेयर प्लेयर सारखे थांबलेत आता सुद्धा. आता ढेरे आंब्याचा आपला बर्थडे आहे.
माती साईच्या आरतीमध्ये होती.
हे मोबाईल पडेल केक मध्ये.
आणि दोन
तर नमस्कार मंडळी, ही जी एवढी जी गर्दी आहे ती ह्या ढेऱ्या आंब्याच्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे गेले तीनशे वर्ष जुनं झाड आहे, त्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे बड्डेची. तर मंडळी, हे बघू शकता तुम्ही, तीनशे एक वर्ष म्हणजे तुम जीव हजारो साल ढेरा आंबा. ह्या ढेरा आंब्यासाठी एवढी जी पब्लिक बड्डेसाठी जमलेली आहे अशा तऱ्हेने. या बड्डेचे साक्षीदार अशी जुनी लोक आहेत इथे, ज्यांना या ढेऱ्याची संपूर्ण माहिती असलेली सगळी जाणती लोक ह्या बड्डेच्या निमित्तानं त्यांना.
या ठिकाणी डेराचा वाढदिवस करताना वाडीतील सर्व मंडळी, ग्रामस्थ मोठ्या थाटामाटाच्या सोहळ्यात या ठिकाणी डेऱ्याचा वाढदिवस.
म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.